नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस, वार बुधवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आई वडील ही जगातील इतकी मोठी हस्ती आहे की ज्यांच्या घामाच्या एका थेंबाची सुद्धा परतफेड कोणताच मुलगा किंवा मुलगी करू शकत नाही. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
नमस्कार. amravati महापालिका ने ये साल मालमत्ता कर यानी प्रॉपर्टी टैक्स को रिवीजन के रिवीजन किया है और रिवीजन करते समय भी अभी मैंने फाइनल जो किया है उसको बहुत सारी छूट दी है. ये छूट का फ़ायदा लेके सब नागरिकों ने टैक्स भरना करावा, मैं इतनी विनती करता हूँ. और ये करते समय भी लास्ट ईयर जो मालमत्ता धारक ने टैक्स भरा नहीं है उनको दो टक्के से चक्रवाढ व्याज से उसके ऊपर ब्याज लगा है. अगर वो नागरिक भी ये साल हंड्रेड परसेंट टैक्स भरना करते हैं तो उनको ये हंड्रेड परसेंट दो टक्के का ब्याज माफ़ करने की मैं अभी यहाँ पे घोषणा करता हूँ.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. आपल्याला ब्लॅकमेल करून शारीरिक अत्याचार केल्याची तक्रार महिलेने फ्रेझरपुरा पोलिसांकडे केली आहे. गेल्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा दरम्यान आपल्याला आरोपीने जेवणासाठी हॉटेलमध्ये नेलं, जेवणात गुंगीचं औषध टाकून आपल्यावर शारीरिक अत्याचार केला व फोटो व्हिडिओ काढले. फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली व अत्याचार केले, पैशांची मागणी केली. गेल्या आठ वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रकरणी महिलेने फ्रेझरपुरा पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीवरून आरोपी सचिन हिवरकर विरोधात गुन्हे दाखल केले आहेत.
शहरातील एका पीडित फिर्यादी महिलेला पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा दरम्यान आरोपीने जेवण करायला शहरातील एका हॉटेलमध्ये नेले. यावेळी त्याने जेवणात गुंगीचे औषध टाकून तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केला. त्यानंतर त्याने तिला पैसे दे अन्यथा व्हिडिओ फोटो व्हायरल करणार अशी धमकी देऊन ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तिचा फायदा घेत आरोपीने पीडितेवर वारंवार शारीरिक अत्याचार करण्यास सुरुवात केली. तिने प्रतिकार केला असता तिला शिवीगाळ व मारण्याची धमकी दिली. तिचा फायदा घेत पुढे अनेक दिवस पीडितावर शारीरिक अत्याचार करण्यात आला. अखेर पीडित महिलेने अठरा मार्चला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोलिसांनी आरोपी सचिन हिवरकर विरोधात कलम तीनशे शहात्तर दोन, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे तेवीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणाचा तपास करण्यास आता फ्रेजरपुरा पोलिसांनी सुरुवात केली आहे.
डीमार्ट समोरील डागा प्लाझा येथे इलेक्ट्रिक फिटिंग करता आलेला इसम हा आपला मोबाईल प्रसाधन गृहात विसरला याची आठवण फिर्यादी इलेक्ट्रिशियनला दोन तासांनी आली. रेडमी कंपनीचा पाच हजार रुपये किमतीचा काळ्या रंगाचा मोबाईल घेण्यासाठी फिर्यादी गेला असता तेथे फोन नव्हता. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक इसम संशयितरित्या जाताना दिसला. या संदर्भात तक्रार दाखल केली. संशयित इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याने चोरीची कबुली दिली आहे. गाडगेनगर पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
बियाणी चौकातील डीमार्ट समोरील डागा प्लाझा येथे कामासाठी आलेला इलेक्ट्रिशियन आपला मोबाईल प्रसाधन गृहात विसरला व तेथून दुसऱ्या कामासाठी निघून गेला. त्याला दोन तासांनी आठवण आली तेव्हा तो डागा प्लाझा येथे गेला, परंतु मोबाईल जागेवर नव्हता. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संशयित इसम आढळला. या संदर्भात गाडगेनगर ठाण्यात तक्रार केली असता गाडगेनगर पोलिसांनी दुसऱ्याच दिवशी मोबाईल चोरट्याला ताब्यात घेतलं. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात डीबी पथक प्रमुख ढाकुलकर, भारत वानखडे, गजानन बर्डे, प्रशांत वानखडे आदींनी ही कारवाई केली.
पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहर पोलीस आयुक्तालय amravati पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर amravati व बडनेरा शहरात धडक कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी राबवण्यात येत आहे. पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर amravati व बडनेरा शहरात धडक कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी राबवण्यात येत आहे. बडनेरा शहरात होत असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदीच्या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी पेट्रोलिंग करत असलेले बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्याशी थेट नाकाबंदी बूथवर जाऊन संपर्क साधून माहिती जाणून घेतली.
पोलीस स्टेशन बडनेरा amravati शहर आयुक्तालय amravati येथे शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात येत आहे. या दरम्यान पोलिसांनी विविध स्वरूपाची कारवाई केली आहे.
amravati चे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशानुसार लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर amravati व बडनेरा शहरात धडक कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदी राबविण्यात येत आहे. या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अनेक गुन्हेगारांवर या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अनेक गुन्हेगारांवर विविध प्रकारच्या आरोपीवर धडक कारवाई करून जेरबंद करण्यात येत आहे. तर ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची कडक तपासणी सुरू आहे. बडनेरा शहरात होत असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन व नाकाबंदीच्या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी पेट्रोलिंग करीत असलेले बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्याशी थेट नाकाबंदी बूथवर जाऊन संपर्क साधून माहिती जाणून घेतली.
लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर अ, amravati येथील आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी त्यांच्या आदेशानुसार अ, बडनेरा व amravati शहरात कोम्बिंग ऑपरेशन तसेच नाकाबंदी अ, सुरू केलेली आहे आणि याच दरम्यान बडनेरा येथील यवतमाळ अ, amravati रोडवर नाकाबंदी सुरू आहे आणि अ, येथे एक अ, तपासणीसुद्धा केलेली आहे. आणि या संदर्भात माझ्यासोबत बडनेरा येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत पुनीत कुलर साहेब, हे या संदर्भात आपण त्यांच्याकडून पूर्ण माहिती जाणून घेऊ. सर, काय नेमकं हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय नाकाबंदी आणि अ, जे काही आपलं अ, सुरू आहे त्या संदर्भात काय सांगाल?
भटकर साहेब, अ, इथे अ, संपूर्ण पोलीस आयुक्तालय amravati शहर येथे एकूण अकरा ठिकाणी बॉर्डर सिलिंग पॉईंट्स आदरणीय सी पी सर यांच्या आदेशाने लावण्यात आलेले आहे. अ, त्यापैकी दोन सिलिंग पॉईंट्स जे आहेत ते बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये लावण्यात आलेले आहे. एक हा जो तुम्ही बघताय यवतमाळ टी पॉईंट, इथे एक लावण्यात आलेला बॉर्डर सिलिंग पॉईंट आणि दुसरा बॉर्डर सिलिंग पॉईंट आहे अकोला नाका येथे लावण्यात आलेला आहे. त्या सिलिंग पॉईंटवर तीन पोलीस अंमलदार, त्या त्यामध्येच एक ट्रॅफिकचे अंमलदार आणि महसूलची जी एस एस टीची जी टीम असते ती टीम या पॉईंट्सवर चोवीस तास आमचे महसूलचे आणि पोलीस अंम अंमलदार या पॉईंटवर चोवीस तास वाहनांची, संशयित वाहनांची चेकिंग इथे करणार आहे आणि कडा पहारा असा पोलिसांचा राहणार आहे.
हे नाकाबंदीबद्दल झालं तर आपण जर कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा अ, अ, राबवलेलं आहे, यामध्ये आपण काय काय आढळून आलं आपल्याला बडनेरा शहरात?
बरोबर आहे. आदरणीय सी पी सर, आदरणीय डी सी पी सर आणि माननीय ए सी पी सर यांच्या आदेशाने बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अठरा तीन दोन हजार चोवीसचे तेवीस वाजेपासून ते एकोणीस तीन चे सकाळी पाच वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले आहे. त्यामध्ये एक ए सी पी सर, एक पी आय, एक ए पी आय, पाच पी एस आय आणि एकूण महिला आणि पुरुष मिळून जवळपास पन्नास पोलीस अंमलदारांचा यामध्ये समावेश होता. तर यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि कसून गुन्हेगारांची यामध्ये चौकशी करण्यात आली, शोध घेण्यात आला. त्यामध्ये सोळा तडीपारांचं चेकिंग करण्यात आली, त्यापैकी चार तडीपार मिळून आले. त्या चार तडीपारांपैकी तीन तडीपारांकडे हे घातक शस्त्रसुद्धा मिळून आले. त्या त्यानुसार त्यांच्यावर चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा आणि एकशे बेचाळीस मुंबई पोलीस कायदा यानुसार कारवाईसुद्धा करण्यात आली. त्यानंतर दोन प्रोहिबिशन केस म्हणजे अवैध दारूच्या धंद्यांवर रेडसुद्धा करण्यात आलेले आहेत. एक एका संशयित व्यक्तीवर एकशे बावीस maharashtra पोलीस कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. सात जमानती वॉरंटची बजावणी करण्यात आलेली आहे. तसेच एक गैरजमानती वॉरंट मधील आरोपीला अटक करून जेल रवाना करण्यात आलेले आहे. दोन त्याच कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान दोन ठिकाणी नाकाबंदी सुद्धा लावण्यात आली होती. त्या नाकाबंदीमध्ये एकूण सव्वीस वाहनं चेक केली आणि चार वाहनांवर चालानची कारवाई करण्यात आली आहे. एकूण अठराशे रुपयांचा चालान करण्यात आलेले आहे. या प्रकारे आणि दोन व्यक्तींकडे घातक शस्त्र सुद्धा मिळून आलेले आहेत. त्यानुसार त्यांच्यावर चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा यानुसार कारवाई करण्यात आली आहे.
हे होते बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलर सर. यांनी जे कोम्बिंग ऑपरेशन आणि नाकाबंदी सुरू आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर, त्या संदर्भात उत्तम माहिती दिलेली आहे आणि ही कोम्बिंग ऑपरेशन असंच सुरू राहील असे सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर, city_news_amravati.
हातून कळत नकळत झालेल्या चुकांचं प्रायश्चित्त भोगत असलेल्या कैद्यांना कुटुंबीय व वकिलांशी थेट संवाद साधण्यासाठी amravati मध्यवर्ती कारागृहात लवकरच स्मार्ट कार्ड दूरध्वनी सेवा प्रारंभ केली जाणार आहे. सर्व विभागातील बॅरिकेड बाहेरील बाजूस कंपनीचे दूरध्वनी संच बसवले जाणार आहेत. स्मार्ट कार्डमध्ये बंदींचे नातेवाईक व वकील यांचे एकूण तीन फोन क्रमांक सेव्ह केले जाणार आहेत. तामिळनाडू कारागृहाच्या धर्तीवर राज्याच्या सर्व कारागृहात दाखल बंदींसाठी ही सोय करण्यात येत आहे.
कारागृहात शिक्षा असलेल्या बंदीजनांना आता आपले कुटुंबीय, वकिलांशी थेट संवाद साधता येणार आहे.
amravati मध्यवर्ती कारागृहात लवकरच स्मार्ट कार्ड दूरध्वनी सेवा प्रारंभ केली जाणार आहे. हल्ली amravati मध्यवर्ती कारागृहात अकराशे पन्नासच्या वर महिला व पुरुष बंदीजन आहेत. कारागृहात दाखल बंदीजनांना कारागृहाच्या नियमानुसार त्यांच्या वकिलांशी, कुटुंबियांशी संवाद साधण्यासाठी मुलाखत, कॉईन बॉक्स, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, गडाभेट आदी सुविधा पुरवण्यात येत होत्या. परंतु कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी असल्याने प्रचलित सुविधा देण्यात मर्यादा येत होत्या. तसेच काळानुरूप आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन कारागृहातील सर्व बंदींना त्यांचे वकील, कुटुंबियाशी संवाद साधण्यासाठी सुधारणा होणे काळाची गरज आहे. तामिळनाडू कारागृहाच्या धर्तीवर राज्याच्या सर्व कारागृहातील बंदीसाठी तामिळनाडूस्थित ॲनल ग्रुपच्या मदतीने स्मार्ट कार्ड सुविधा लवकरच सुरू केली जाणार आहे. त्यासाठी सर्व विभागातील बॅरेकच्या बाहेरील बाजूस दूरध्वनी संच बसविले जाणार आहेत. स्मार्ट कार्डमध्ये बंदीचे नातेवाईक व वकील यांचे एकूण तीन फोन क्रमांक सेव्ह केले जाणार.
फ्रेझरपुरा amravati येथील दोन्ही डीबी पथक तसंच महिला अंमलदार व आर सी पी प्लाटून यांनी गुप्त माहितीच्या आधारे राजुरा पारदीबेळा येथे धाड घातली असता दारूची हातभट्टी पकडण्यात आली. पन्नास लिटर गावरानी दारू, सहा ड्रम मोहाचा सडवा, दारू काढण्यासाठीचं साहित्य असा सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत राजुरा पारधीबेडा amravati येथे सकाळी आठ वाजता प्रोव्हिशन रेड केली असता राजुरा पारधीबेडा amravati येथे गावरानी दारूची रनिंग हातभट्टी पकडण्यात आली. सदर कारवाईत पन्नास लिटर गावरानी दारू, सहा ड्रम, एकूण आठशे चाळीस लिटर मोहाचा सडवा व गावरानी हातभट्टीची दारू काढायला लागणारे साहित्य असे सदोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाईच्या अनुषंगाने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन amravati शहर येथे दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष बनसोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय गीते, डीबी पथकमधील police head constable Yogesh Shrivas, Razzaq Shekuwale, Harish Chaudhari, Sagar Pandit, Nikhil Shahare, Dhanraj Thakur, Jayesh Pariwale व महिला पोलीस अंमलदार तुळसा तिखोले, वंदना चव्हाण, दीपाली राऊत व आर सी पी प्लाटून यांच्या पथकाने केली आहे.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अकोला येथे पत्रकारांनी विद्यमान खासदार navneetrana यांच्या उमेदवारीबद्दल प्रश्न केला. पाच वर्ष ते एकनिष्ठ राहिले, परंतु याबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील असं त्यांनी म्हटलंय. बघूया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आमदार ravirana यांची बेलोरा विमानतळावर चर्चा झाली. त्यानंतर आमदार ravirana तातडीने मुंबईला रवाना झाले आहेत.
आहेत खासदार नवनीत राणांच्या उमेदवारीवर भाजपमध्ये त्या प्रवेश भेट घेतली.
असं आहे की amravati ची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्ष लढेल. जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढेल. navneetrana तिथल्या सिटिंग आमदार खासदार आहेत. navneetrana पूर्ण पाच वर्ष भारतीय जनता पक्षासोबत राहिले आहेत. त्यांनी पाचही वर्ष लोकसभेमध्ये अतिशय ताकदीने भाजपची आणि मोदीजींची बाजू मांडलेली आहे. पण शेवटी अंतिम निर्णय आमचं पार्लमेंटरी बोर्ड किंवा आमची इलेक्शन कमिटी ती घेते. त्यामुळे त्याबद्दल यापेक्षा अधिक मी काही सांगू.
राज्यात काँग्रेसच्या उमेदवारांची संभाव्य यादी जाहीर करण्यात आली आहे. दोन महिला उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकांच्या उमेदवारी संदर्भात दिल्ली वरिष्ठ पातळीवर पार पडलेल्या काँग्रेसच्या बैठकीत maharashtra तील सात नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. त्यात प्रणिती शिंदे आणि प्रतिभा धानोरकर या दोन महिला उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. प्रणिती शिंदे यांना सोलापूरमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यास जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यामध्ये संभाव्य उमेदवार असणार पुणे येथील रवींद्र धंगेकर, गडचिरोली येथील नामदेव किरसंट, सोलापूर येथील प्रणिती शिंदे, नंदुरबार येथील गोवाल पाडवी, amravati येथील बळवंत वानखडे, कोल्हापूर येथील शाहू छत्रपती, चंद्रपूर येथनं विजय वडेट्टीवार, बडनेरा गोंदिया इथनं नाना पटोले. लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे दिल्लीत सध्या मोठ्या घडामोडी घडतायत. या दरम्यान दिल्लीत काँग्रेसची वरिष्ठ पातळीवर बैठक पार पडली. या बैठकीला काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांच्यासह वर्षा गायकवाड, सतीश पाटील, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार हे maharashtra तील नेते उपस्थित होते. या बैठकीत एकूण सात जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे.
आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्याविरुद्ध दाखल हत्येच्या प्रयत्नासह इतर संबंधित गुन्ह्यांचा एक वादग्रस्त एफ आय आर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने अवैध ठरवून रद्द केला. न्यायमूर्ती द्वय विनय जोशी व वृषाली जोशी यांनी हा निर्णय दिला. कडू यांनी संबंधित गुन्हे केल्याचं रेकॉर्डवरून दिसून येत नाही असं निर्णयात स्पष्ट करण्यात आलं आहे.
amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार पोलिसांनी फिर्यादी गोपाल तिरमारे यांच्या तक्रारीवरून नऊ फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी कडू यांच्यासह एकूण पाच आरोपीविरुद्ध भादवीच्या कलम तीनशे सात, एकशे वीस ब, चौतीस अंतर्गत संबंधित एफ आय आर नोंदविली होती. कडू यांनी स्वतःविरुद्धचा एफ आय आर रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. तिरमारे यांनी कडू यांच्याविरुद्ध आसेगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली होती. त्याचा राग कडू यांच्या मनात होता. त्यामुळे सात फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी त्यांनी कार्यकर्त्यांना तिरमारे यांच्याविरुद्ध चिथावणी दिली. त्यातून कार्यकर्त्यांनी तिरमारे यांच्यावर त्यांना ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी रॉड व इतर शस्त्रांनी हल्ला केला, अशी पोलीस तक्रार होती. कडू यांच्यातर्फे ॲडव्होकेट फिरदौस मिर्झा यांनी बाजू मांडली.
amravati लोकसभा निवडणुकीसाठी अद्याप सीट डिक्लेअर न झाल्याने चर्चा सुरू आहेत. अशात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोल्याला जात असताना बेलोऱ्याला आले. त्यांनी आमदार ravirana यांची तेथे धावती भेट घेतली. या भेटीने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. आमदार ravirana यांच्याशी फडणवीसांनी चर्चा केली, तसंच आमदार ravirana यांनी त्यांना चिठ्ठीही दिली. होळकर राजघराण्यातील वंशज श्रीमंत भूषण सिंह राजे होळकर यांचं तेवीस मार्च रोजी अंबानगरीत आगमन होत आहे. धनगर जागर मेळाव्याच्या माध्यमातून राजे प्रबोधन करणार आहेत. या निमित्ताने त्यांचा सत्कारही करण्यात येत आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
होळकर घराण्याचे तेरावे वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांचं प्रथमच विदर्भात आगमन होत आहे. येत्या तेवीस मार्चला धनगर जागर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. भूषणसिंह राजे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा होत असून ते मेळाव्यात प्रबोधन करतील. राजांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
भूषणसिंह राजे होळकर हे धनगर जागर मेळावा आम्ही तेवीस तारखेला येणाऱ्या शनिवारी बारा वाजता अभियंता भवन येथे सादर करणार आहोत. विदर्भामध्ये भूषणसिंह राजे होळकर हे प्रथमतः amravati नगरीमध्ये येत आहे. त्यानिमित्ताने त्यांचा धनगर समाजाच्या मार्फत, सर्व धनगर समाजाच्या मार्फत भव्य सत्काराचं आयोजन केलेलं आहे. ते तेरावे वंशज अहिल्याबाई होळकरांचे आहे. त्यानंतर आता ते समाजाच्या कार्यामध्ये कुठेतरी प्रवाहामध्ये येत आहे. त्यांचं कार्य आणि धनगर समाजाचे राजे म्हणून समाजाला त्याची ओळख व्हावी म्हणून आम्ही सर्व कार्यक्रम उपस्थित केलेला आहे. सर्व समाज बांधवांना हीच नम्र विनंती आहे की त्यांनी सर्व प्रकारे सर्व सर्व घटकांनी, समाजाच्या सर्व घटकांनी आई मुलाबाळांसोबत या समाजाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान amravati च्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. आचारसंहिता असल्याने भिंतींवरील मजकूर मिटवला जात आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने घराघरांवर जय श्रीराम लिहिलं आहे, तेही पुसलं जात आहे. श्रीराम हे नाव मिटवून हिंदूंच्या भावना दुखवल्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान amravati च्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये
अयोध्या येथे प्रभू रामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या वेळी अवघ्या amravati मध्ये घराघरांवर प्रभू रामचंद्रांची आकृती नाव सजविण्यात आलं. आचारसंहितेच्या नावाखाली हे नाव आकृती पुसण्यात येत आहे. हा अपमान आहे. आचारसंहितेच्या नियमाच्या बाहेर जाऊन श्रीराम हे नाव मिटवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करावी, अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने पत्रकार परिषदेतून केली.
लोकसभेच्या आचारसंहितेमुळे काही दिवसापासून आचारसंहितेच्या नावाखाली amravati शहरामध्ये जय जय श्रीराम हे नाव लिखित स्वरूपामध्ये लिहिण्यात आलं होतं. हे नाव मिटवण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे. हे काम कुठल्या आचारसंहितेच्या नियमाच्या अंतर्गत होते आहे, या नियमाचा उलगडा त्यांनी आमच्यासमोर करावा, याकरता आम्ही आज पत्रकार परिषद घेतली.
काय नेमकी मागणी आहे तुमची या कारवाईवर?
या कारवाईतून येत आहे की कुठल्याही हिंदूंच्या भावना आपण कुठल्या आचारसंहितेच्या नियमाच्या अंतर्गत दुखवत आहेत आणि हा आचारसंहितेचा नियमच नाही आहे. हिंदूंच्या भावना दुखवणं हा आचारसंहितेच्या विरुद्ध दिशेत केलेलं काम आहे. हा आचारसंहितेचा तुम्ही गैरवापर करून तुम्ही स्वतः आचारसंहिता तोडत आहेत.
दादा, तुम्ही सी पी साहेबाकडे त्या दिवशी काय काय मागणी केली?
आयुक्त साहेब,
नाही, सी पी साहेबाकडे गेलो तुम्ही भेटा झालीच नाही.
भेट झालीच नाही. हां, त्या दिवशी गेलो तर भेट झाली.
अचलपूर तालुक्यामधील कांडली ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमधील सतरा सदस्यांपैकी तेरा सदस्यांनी सरपंच सविता आहाके व उपसरपंच दिलीप उर्फ गंगा धंदारे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या अविश्वास प्रस्तावावर अचलपूरचे तहसीलदार गरकल यांनी वीस मार्च रोजी सुनावणी केली व ग्रामपंचायत सदस्यांनी सभागृहामध्ये सरपंच आहाके व उपसरपंच धंदारे यांचे पद खारिज करा आणि पुन्हा निवडणूक लावा या प्रकारची मागणी केली. ग्रामपंचायत कांडली सचिवालयामध्ये बहुमताने विरोधकांचा प्रस्ताव पारित झाला असून एकूण तेरा सदस्यांनी आपलं बहुमत सिद्ध केलं आहे. त्यामुळे सरपंच व उपसरपंच पदावर अविश्वास प्रस्ताव पूर्ण बहुमताने पारित झालेला आहे. amravati चे आयुक्त यांनी कांडली ग्रामपंचायतच्या या सदस्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिले आहेत. एकूण कांडली ग्रामपंचायतमध्ये आता रामराज येईल अशा प्रकारची चर्चा होते आहे.
अचलपूरच्या कांडली ग्रामपंचायतमध्ये एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला. या संदर्भात सरपंच, उपसरपंच आणि तीन ग्रामपंचायत सदस्यांची चौकशी सुरू झाली आहे. अचलपूर तालुक्यातील कांडली ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमधील सतरा सदस्यांपैकी तेरा सदस्यांनी सरपंच सविता अहाके व उपसरपंच दिलीप उर्फ गंगा धंडारे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या अविश्वास प्रस्तावावर अचलपूरचे तहसीलदार गरकल यांनी वीस मार्च रोजी सुनावणी केली. ग्रामपंचायत सदस्यांनी सभागृहामध्ये सरपंच आहाके व उपसरपंच धंडारे यांचे पद खारिज करा आणि पुन्हा निवडणूक लावा या प्रकारची मागणी केली असता ग्रामपंचायत कांडली सचिवालयामध्ये बहुमताने विरोधकांचा प्रस्ताव पारित झाला असून एकूण तेरा सदस्यांनी आपलं बहुमत सिद्ध केलं आहे. त्यामुळे सरपंच व उपसरपंच पदावर अविश्वास प्रस्ताव पूर्ण बहुमताने पारित झालेला आहे. अचलपूरच्या कांडली ग्रामपंचायतमध्ये एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा भ्रष्टाचाराच्या संदर्भात सरपंच, उपसरपंच आणि तीन ग्रामपंचायत सदस्य यांची सुद्धा चौकशी लागली आहे. amravati च्या आयुक्तांनी ग्रामपंचायतच्या या सदस्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. एकूण कांडली ग्रामपंचायतमध्ये आता रामराज येईल या प्रकारची चर्चा होत आहे.
धारणी शहरातील सिव्हिल लाईन येथे राहणाऱ्या अशोक सोनी यांच्या घराला बुधवारी सकाळी भीषण आग लागली. सकाळी नऊ वाजता गॅस सिलेंडर लावत असताना ते लीक झालं, यामुळे ही आग लागली. या भीषण आगीत सारा संसारच बेचिराख झाला. कपडे, भांडे, अन्नधान्य काहीच हातात आलं नाही. सारंच आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. कॉलनीतील लोकांनी मोठ्या प्रमाणात आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, मात्र हातात काहीच उरलं नाही. आधीच टिनाचा असलेला संसार उघड्यावर आला. नगरपंचायतचं अग्निशमन दल आलं, मात्र तोपर्यंत संपूर्ण घर बेचिराख झालं होतं. शेजारी असलेल्या श्रीकृष्ण खंडारे यांच्या घरापर्यंत ही आग पोचली. त्यांच्या घराचं देखील मोठं नुकसान झालं आहे. ही बातमी धारणी शहरामध्ये पसरताच शेकडो नागरिकांनी येथे गर्दी केली. सोनी कुटुंबासाठी प्रत्येकजण हळहळत होता. एरवी सुरक्षित मानलं जाणारं व स्वयंपाकघरात सर्रास वापरलं जाणारं सिलेंडर सोनी कुटुंबासाठी क्लेशकारक ठरलं.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनेल आपल्या टी व्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये G T P L channel number त्र्याहत्तर, फास्टवे चॅनेल नंबर दोनशे छप्पन्न, सिटी केबल चॅनेल नंबर ब्याण्णववर. जर आपल्या टी व्हीवर सिटी न्यूज चॅनेल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावा. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी बातमी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसंच सिटी न्यूजचं फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर येतो आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. नमस्कार.